अरबी समुद्राच्या कुशीत विसावलेले मढ बेट, मालाड पश्चिमेचे हे नैसर्गिक रत्न, जिथे सकाळच्या पहिल्या किरणांसोबत लाटांचा नाद आणि सायंकाळी सूर्यास्ताचा सोनेरी थाळीसारखा नजारा प्रत्येक मनाला भुरळ घालतो. या बेटावर गेल्या अनेक पिढ्यांपासून कोळी समाजानं आपली वस्ती केली आहे. मासेमारी हे फक्त त्यांचे उपजीविकेचे साधन नाही, तर ती त्यांच्या रक्तात आणि श्वासात मिसळलेली परंपरा आहे. येथे सण उत्सव हे समुद्रदेवाच्या आशीर्वादाशिवाय पूर्णच होत नाहीत. याच परंपरेचा एक भाग म्हणून मढ कोळीवाडा आणि परिसरात नारळी पौर्णिमा सणाचा जल्लोष पारंपरिक उत्साहात साजरा करण्यात आलाय. भूमिपुत्र कोळी समाजासाठी हा सण केवळ धार्मिक विधी नसून त्यांच्या उपजीविकेची आणि समुद्राशी असलेल्या नात्याची पुनःप्राप्ती आहे. श्री हरबादेवी मंदिरात हरिनाम सप्ताह आणि दहीहंडी मुहूर्त मानकरी नवजवान तरुण मंडळ श्री हरबादेवी भजन मंडळ यांना यंदा नारळी पौर्णिमेचा विशेष मान प्राप्त झालाय. मंडळाचे अध्यक्ष उपेश कोळी आणि सचिव अक्षय कोळी यांच्या नेतृत्वाखाली विविध रंगीबेरंगी पोशाखातील भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. तसेच साईनाथ भजन मंडळ बुवा लक्ष्मण येरू आणि किरण कोळी यांच्या नेतृत्वाखाली आणि सागर भजन मंडळाचीही वाजत गाजत मिरवणूक पार पडली आहे. मढ दर्यादीप मच्छीमार सहकारी सोसायटी लिमिटेडच्या वांजरे गल्ली जेटीवर समुद्रदेवाची आरती करून स्वर्ण श्रीफळ, सोयीच्या पुण्या, पुरणपोळी आणि पुरी यांचा नैवेद्य अर्पण करण्यात आलाय. समुद्रदेवाला वादळ वारे शांत ठेवण्याची आणि येणाऱ्या मासेमारी हंगामात पारंपरिक मच्छीमारांना भरभरून माशांची भर मिळण्याची प्रार्थना करण्यात आली आहे. यापूर्वी प्रत्येक नाखवानं आपल्या मासेमारी नौकांची पूजा अर्चा केली आहे. पारंपरिक रीतीप्रमाणे रविवार म्हणजेच 10 ऑगस्ट 2025 पासून गोकुळाष्टमी पर्यंत 24 तास हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात येईल आणि या काळात गावात मासेमारी बंद राहील आणि गोकुळाष्टमी पासून नव्या हंगामाला सुरुवात होईल.